नमस्कार प्रेक्षकांनो, घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. त्यामध्ये आता जानकीकडून घराच्या आणि कपाटाच्या चाव्या हातात घेत आता सगळ्यांच्या समोर सुमित्रा म्हणते की मला वाटलं होतं की माझ्या दोन सुना या घरात आल्यानंतर घरात आनंद येईल, पण आला तो फक्त क्लेश आणि दुःख. आणि माझ्या दोन्हीही सुनामध्ये या घराच्या चाव्या त्यांना पेलतील असे शहाणपण नाही आहे. ते ऐकून आता सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो आणि रागाने आता सुमित्रा जानकी आणि ऐश्वर्याकडे बघते तर जानकीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात आणि रागाने आता सुमित्रा तेथून आतमध्ये निघून जाते. तर ऋषिकेश सुमित्राला म्हणतो की आई, पण काही एक न ऐकता सुमित्रा आतमध्ये निघूनच जाते. आता ऐश्वर्या जानकी समोर येत म्हणते की माझ्या हातातून तर फक्त सूपच गेलंय, पण तुझ्या हातातून किल्ल्या गेल्या, बघ कुणाचं जास्त नुकसान झालं. ते ऐकून आता जानकीला मोठा धक्का बसलेला असतो तर ऋषीला सुद्धा, आणि दोघेही आता ऐश्वर्याकडे बघत असतात तर ऐश्वर्या त्यांच्याकडे बघत हसत असते. इकडे आता सौमित्र हा आडबाजूला येतो तर अवंतिकाचा आता सौमित्राला फोन येतो. अवंतिका म्हणते की मला सांग सौमित्र, तू आता तिथे आहेस ना, नानांना कोणी जिन्यावरून ढकललं? तेव्हा आता नाना कसे जिन्यावरून पडले हे अवंतिकाने विचारता सौमित्र म्हणतो की हे बघ, मी तुला नंतर सगळं काही सांगतो अवंतिका. तर आता अवंतिका म्हणते की मला काही सांगायची गरज नाही आहे आणि त्या ऐश्वर्यानेच काहीतरी केलं असेल. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की हे बघ अवंतिका, ती ऐश्वर्या जानकी वहिनीचं नाव घेते. तेव्हा आता अवंतिका म्हणते की काय, तिला समजतं का, काही कळतंय का, ती काय बोलते ती? तेव्हा आता सौमित्र म्हणतो की हे बघ अवंतिका, आणि तेच आता खरं काय आहे आणि खोटं काय आहे ना हे समोर आणावं लागेल. अवंतिका म्हणते की सौमित्र, तिथं वातावरण आता खूप बिघडलंय, तेव्हा तू ताबडतोब आपल्या घरी निघून ये. सौमित्र म्हणतो की अगं काय बोलतेस तू? अवंतिका म्हणते की हो, मी खरं तेच सांगते. तेव्हा आता सौमित्र म्हणतो की हे बघ अवंतिका, मला तुझा राग समजतोय गो, पण अजून नाना शुद्धीवरही नाही आली आणि त्यांची तब्येतही नाही सुधारली. सौमित्र म्हणतो की जानकी वहिनीसुद्धा तिथे एकटी पडली आहे, तेव्हा मी नाही येऊ शकत. अवंतिका म्हणते की इथे माझ्या डोक्यात काय काय विचार येतात आणि माझी अवस्था काय झाली तुला कळतंय का सौमित्र? अवंतिका म्हणते की सौमित्र प्लीज तू इकडे ये, मला एकटीला इथे भीती वाटते. सौमित्र म्हणतो काय करू, थांबू की जाऊ? आत्ता खरं या घराला आणि जानकी वहिनीला माझी गरज आहे आणि अवंतिकाला सुद्धा मी एकटा सोडू शकत नाही, तेव्हा काय करू? इकडे आता फोनवर हॅलो सौमी, अरे काय विचार करतोयस असे अवंतिका बोलते. सौमित्र म्हणतो की हे बघ, तू प्लॅनिंग होऊ नकोस, मी आईशी बोलतो आणि तुला कॉल करतो बरं का. अरे अवंतिका. इकडे आता बेडरूममध्ये आजी ही ऐश्वर्यासमोर सूप पित असते. ऐश्वर्यासमोर सूप पित आता आजी म्हणते की वा वा, काय सूपला चव आली आणि ही सगळी चव तुझ्या पराक्रमामुळे आली बरं का. ती जानकी कमरेला दिवसभर चाव्या घेऊन फिरत होती, आता बघ काय झालंय ते. आजी म्हणते की तू तर तिच्या किल्ल्याच काढून घेतल्या आणि जसा सूप विरघळावा ना तसा तिचा मांस तू विरघळवला ऐश्वर्या. आजी म्हणते की ऐश्वर्या, तू जो पराक्रम केला ना त्यासाठी मी तुला खूप मोठं बक्षीस देणार आहे बरं का, आणि ये इकडे, असे आजी आता ऐश्वर्याला बोलते. पटकन आता ऐश्वर्या जवळ येऊन बसते आणि म्हणते काय ग आजी? तर आता खूप जड हात करत आजी म्हणते की खूप जड आहे ग गिफ्ट. आणि 11 रुपये आता आजी ऐश्वर्याच्या हातावर टेकवते. तर आता ऐश्वर्या म्हणते की आजी, हे 11 रुपये तुझे तुलाच ठेव. आणि आता इकडे जानकी तिच्या बेडरूममध्ये येते. जानकीच्या डोळ्यात अश्रू असतात. जानकी समोर आता सुमित्राचे ते सगळे बोलणे आठवते. तेव्हा आता आजपासून तुम्ही दोघींनीही नानाच्या खोलीत जायचं नाही, हे सुमित्राचे बोलणे जानकीला आठवते. या घराच्या किल्ल्याचं वजन पेलवेल असं शहाणपण दोन्हीही सुनात नसल्याचे सुमित्राचे बोलणे जानकीच्या डोळ्यासमोर येत असते. पटकन आता ऋषिकेश जानकीकडे येतो आणि जानकी समोर बसतो. जानकी म्हणते की हे बघा ऋषिकेश, मला काहीच कळत नाही काय चुकते ते आणि काय होतंय ते. जानकी म्हणते की खरंच चांगलं वागणं वाईट असतं का? तर ऋषी म्हणतो की जानकी हे बघ, आता तुझ्या चांगुलपणाची कुणालाच कदर राहिली नाही. कदर नाहीये हे वाईट नाहीये ते जाऊ दे, पण अशी कशी माझी गरज उरली नाही. जानकी म्हणते की नातं टिकून राहण्यासाठी चांगुलपणाची गरज असते ऋषिकेश. ऋषिकेश म्हणतो की जानकी, नाती तोडायला आलेल्या माणसाला तुझ्या चांगुलपणाची गरज नाहीये. ऋषी म्हणतो की तेलाची गरज दिवा विझायला लागल्या नंतर असते खरी, जे दिवा विझवायला आले त्यांचं काय करशील तू? तर आता ऋषिकेश म्हणतो की त्यात ही ऐश्वर्या आली आणि ती कोणत्या खालच्या लेवलची बाई आहे ना हे मला माहीतच नव्हतं. तेव्हा आता जानकी म्हणते की तिला आईच्या मनात जागा तयार करायची आहे, त्यासाठी ती काहीही करायला तयार आहे. जानकी म्हणते की जेव्हा मी लग्न होऊन या घरी आले ना तेव्हा सुद्धा मी आईचं मन जिंकण्याचा प्रयत्न करतच होते, पण ही लग्न होऊन मला खेचण्याचा प्रयत्न करते ऋषिकेश. जानकी म्हणते की ऐश्वर्याचे सगळ्या चुका सगळे तिचे पोटात घातले, पण तिने काय केलं, ती आज आपल्याच माणसावरती उलटली, आपल्याच माणसाचा जीव घेण्याचा तिने प्रयत्न केला. जानकी म्हणते की ऋषी, तिने आपलं घर पूर्ण पोखरून टाकले, पोखरून. इकडे आता ऐश्वर्या ही आजीला सांगत असते की मी काय केलं एवढं, फक्त किल्ल्या तर काढून घेतल्या ना. तर आता आजी म्हणते की अगं जानकीकडून त्या सुमित्राने चाव्या तर काढून घेतल्या, पण नानाच्या घरात जाण्याची आता जी जबाबदारी होती ती सुद्धा काढून घेतली. आजी म्हणते की हे सगळं कुणामुळे झालंय, तुझ्यामुळे झालंय बरं का. तर आता ऐश्वर्या म्हणते की ज्यावेळेस आई बोलत होत्या त्यावेळेस तुम्ही कुठं होतात? आजी म्हणते तिथेच होते ना. मग आई ह्यासुद्धा म्हणाल्या की जानकीबरोबर मलासुद्धा नानाच्या खोलीत जाण्याची त्यांनी परवानगी नाकारली. ऐश्वर्या म्हणते की जानकीसोबत माझे हात ओले होणे हे मला नको आहे. जानकीसोबत जर माझ्या हाताला जर मागं खेचलं तर ते कसं चालल? जानकी मागे आणि मी पुढे जायला पाहिजे.
तेव्हा आता जानकी म्हणते की ऋषिकेश, प्रत्येक दिवशी ऐश्वर्या तिचा हेतू साध्य करण्याचा प्रयत्न करते आणि आज आईंनी माझ्याकडून ज्या चाव्या घेतल्या ना त्यामध्ये सुद्धा तिचाच हात आहे. ते ऐकून आता ऋषिकेश जानकीला सावरतो. ऋषी म्हणतो की हे बघ जानकी, किल्ल्या काढून घेतला याचं तू वाईट वाटून घेऊ नकोस. जानकी म्हणते की किल्ल्या काढून घेतल्या याचं मला वाईटच वाटत नाही आहे ऋषिकेश, पण आईंनी मला नानांच्या खोलीत जाण्यासाठी नाकारलं आणि मी नानांची काळजी कशी घेऊ? आता मला नानांची काळजीसुद्धा घेता येणार नाही. इकडे ऐश्वर्या आजीला समजावत असते की आजी, आता या घरात द्वंद्व युद्ध सुरू झालंय आणि त्या जानकीला काळं फासण्यासाठी मी माझेच हात काळे होऊ राहिलेत आणि आता आईचा विश्वास संपादन करण्यासाठी मला पुन्हा शून्यापासून सुरुवात करावं लागेल आजी. आजी म्हणते की ते तर तू केलंच पाहिजे. एखाद्या पाळीव प्राण्याप्रमाणे तिने या घराला घट्ट धरून ठेवलंय ऐश्वर्या, तेव्हा तुला हे करायलाच हवं, असे आता आजी ऐश्वर्याला सांगते. आजी म्हणते की पाळीव प्राणी किती जरी लांब गेला ना तरी तो पुन्हा येणार आणि घराला धरून ठेवणार, तेव्हा तू हार मानू नकोस आणि त्या जानकीवर भरोसा ठेवू नकोस. आजी म्हणते की इतक्या लवकर हार मानू नको आणि ती जानकीसुद्धा एवढ्या लवकरात ती हार मानणाऱ्यातली नाहीये. शिरतंय का तुझ्या डोक्यात की नुसतं केस ठेवण्यासाठी डोकं वापरतेस तू? तेव्हा इकडे जानकी ऋषिकेशला सांगत असते की ऐश्वर्याला चांगलं बनण्याची मी एक नामी संधीसुद्धा दिली होती, पण तिने माझं काही ऐकलं नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की हे बघ, एखाद्या माणसाला जर किती जरी सांगण्याचा प्रयत्न केला ना तरी पालथ्या घड्यावर पाणी असतं आणि आईने सुद्धा आज खूप मोठी चूक केली, तेव्हा मी यासंबंधी आईशी बोलणार आहे. तेव्हा जानकी तू आता यामध्ये पडायचं नाही, जे काय होईल ना ते मी माझं बघून घेईल, असे म्हणत आता ऋषिकेश रागा रागाने आता सुमित्राकडे जातो. इकडे आता हॉलमध्ये सुमित्रा ही माळेचा जप करत बसलेली असते. तेवढ्यात आता सारंग तिथे येतो आणि मग जानकीला हाक मारतो. सारंग म्हणतो की जानकी वहिनी, तर लगेचच आता सुमित्रा म्हणते की काय आहे रे सर असं? तर सारंग म्हणतो की त्याचं काय आहे नाही, नानांसाठी औषधं आणली होती, म्हणलं जानकी वहिनीकडे देऊन यावं म्हणजे काम संपलं. तर लगेचच सुमित्रा म्हणते की काही गरज नाही आहे, आण ते औषधं इकडे. पटकन सुमित्रा सारंगच्या हातातून ते औषधं घेते आणि त्याच वेळेस आता ऋषिकेश हा पायऱ्या उतरून तिथे येतो आणि तो सगळा प्रकार बघतो. इकडे आता लगेचच सुमित्रा म्हणते की अरे आपण सगळे जानकी जानकी म्हणून घर डोक्यावर घेतो ना, त्याचा ती जानकी फायदा उचलू राहिली आणि आता घरात हे जे काही चाललंय ना त्यामध्ये ही जानकी जास्तच वेडेपणा करावं लागली. सुमित्रा म्हणते की आणि आता मला कोणावर अवलंबून राहण्याची गरजही वाटत नाही, मी माझी माझी घरातली कामं करण्यासाठी समर्थ आहे, तेव्हा आता घराची जबाबदारीसुद्धा मी पुन्हा घेणार आहे. ते ऐकून सारंग म्हणतो की काय बोलते साई? तर पाठीमागून ऋषी तिथे आलेला असतो. तर आता तेवढ्यात पाठीमागून ऋषी म्हणतो की मला आईसोबत एकट्याने बोलायचं आहे थोडंसं.
तर सारंग ऋषिकेशकडे बघत म्हणतो की बरं, आणि सारंग पायऱ्या चढून वर जातो. सुमित्रा म्हणते की काय बोलायचंय? तर आता सुमित्रा म्हणते काय बोलायचं? तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की कुठून सुरू करून आई तेच कळत नाही. एखादा माणूस जेव्हा दररोज झाडाच्या कुंडीला रोपाला पाणी घालतो, दररोज नित्यनियमाने तो त्याचा क्रम चालू ठेवतो, असे आता ऋषी सुमित्राला सांगत असतानाच वर जात असलेला सारंग आता ऋषिकेशचे बोलणे ऐकून थबकतो. ऋषिकेश म्हणतो की एखादा माणूस झाडाला कीड लागू नये म्हणून रोज त्याला खतपाणी घालून त्याची काळजी घेतो. ऋषिकेश म्हणतो की आणि त्यानंतर एक दिवस यायचं आणि म्हणायचं हे झाडच तुझं नाही, तू हे काहीच करू नको आणि सगळं बंद करायचं, हे असं चालतं का आई? तेव्हा सुमित्रा म्हणते की तू काय बोलतोयस ना ते मला काहीच कळत नाही. तर लगेच आता ऋषिकेश म्हणतो की आई तुला कळत नाही का, थांब. आणि लगेचच ऋषिकेश म्हणतो की ते झाड म्हणजे आपलं घर आई, आणि त्या झाडाला जपणारी म्हणजे दुसरी तिसरी कोणी नसून आपली जानकी. ते ऐकून सुमित्राला मोठा धक्का बसलेला असतो. ऋषिकेश म्हणतो की ते घर म्हणजे आपलं जानकी आहे आणि तू तिच्याकडूनच घराची सगळी जबाबदारी आणि काळजीच काढून घेतली. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की नाही गं आई, प्रश्न किल्ल्यांचा नाही आहे, तिचा त्या किल्ल्यांचा मोह जानकीला कधीच नव्हता, पण नानांच्या खोलीत जाण्याची परवानगी तू नाकारलीस ना, ती तिच्यासाठी खूप मोठी शिक्षा आहे. आणि तिला असं विचारात आणि दुःखात गुरफटलेलं बघून मलाच मोठी शिक्षा आहे. आई हे बघ, मगाशी मी तुला काही बोललो नाही, पण आज मी तुझा जाब तुला विचारायला आलोय. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की हे बघ, तू ती आई नाही आहेस जी आई माझ्या नानांचे औषध देण्यासाठी जानकीकडून काढून घेते, घराचा अधिकार काढून घेते ना, ती ही आई नाही आहेस. ते ऐकून आता सुमित्रा उठून उभा राहत ऋषिकेश समोर येते आणि म्हणते की मी तशी नाही आहे, बरं ठीक आहे, तर तुझी बायको कशी आहे ते तरी सांग. तर आता ऋषिकेश म्हणतो की आई मला तसं म्हणायचं नाही. जानकी म्हणते की हे बघ ऋषिकेश, आई प्रेमाने मुलाला खतपाणी घालून वाढवते आणि बायको पिकलेल्या फळाप्रमाणे मुलाला पदरात घालून निघून जाते. ते ऐकून आता ऋषिकेश म्हणतो की आई ही तू बोलतेस का? तेव्हा आता लगेचच ऋषिकेश म्हणतो की सावत्र मुलाला विसरलीस का आई? ते ऐकून बोट करत सुमित्रा म्हणते की ऋषिकेश. तर आता लगेचच बोट करत सुमित्रा म्हणते की असा शब्द पुन्हा माझ्यासमोर वापरायचा नाही ऋषिकेश, आणि हा शब्द माझ्या डोक्यात मनात कुठेच नाही आहे. इकडे सारंग ते सगळे ऐकत असतो आणि सारंगला मोठा धक्का बसलेला असतो. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की पण वागणूक तर आम्हाला तशीच मिळते ना आई. सुमित्रा म्हणते की आम्ही देतोय का तुला सावत्र वागणूक, तू बोलून टाक, तुझ्या डोक्यात जे आहे ना ते सगळं तू आज बोलूनच टाक. सुमित्रा म्हणते की तुझ्या बायकोने खतपाणी घालून या घराला वाढवले ऋषिकेश, पण मी तुझी काळजी घेऊन तुला वाढवले हे तू विसरलास का? तेव्हा आता सुमित्रा म्हणते की शेवटी बायको पुढं आईचं प्रेम किती जरी केलं तरी कमीच पडतं रे ऋषिकेश. तेव्हा मी तर कुठे काय सावत्र आईच, आणि आज तू ते बोलूनच दाखवलं असे सुमित्रा आता बोलते.
ऋषिकेश म्हणतो की आई, तू प्लीज चुकीचा अर्थ काढू नको, जानकी चुकीची नाहीये हेच सांगण्याचा मी तुला प्रयत्न करतोय. सुमित्रा म्हणते की मी कोणताही गैरअर्थ काढत नाहीये, जे मला स्वच्छ दिसतंय ना तेच मी सांगते. सुमित्रा म्हणते की या घरातलं वातावरण एवढं गढूळ झालं की कोण खरं बोलतंय आणि कोण खोटं बोलतंय तेच काही कळत नाही. सुमित्रा म्हणते की आणि ही माझी सगळ्यात मोठी हार आहे. तर लगेचच आता सुमित्रा जाऊ लागते, तर ऋषिकेश आता सुमित्राला थांबवत म्हणतो की आई, हे सगळं कधीपासून सुरू झालं हे एकदा विचार करून सांग ना. घरात दुसरी सून आल्यापासून ना. ती ऐकून आता सारंग देखील थबकतो आणि सारंगच्या सुद्धा सगळं लक्षात आलेलं असतं. आणि आता ऋषिकेश म्हणतो की आई, एकदा विचार कर ग, ऐश्वर्य यायच्या आधी आपण किती सुखी होतो, किती आनंदात होतो आणि किती गुन्ह्या गोविंदाने राहत होतो, पण आत्ताच असा काय बदल झाला की या घराचे तुकडे व्हायला लागले. सुमित्रा म्हणते की कारण आता तुम्हाला कळलंय ना तू माझा सावत्र मुलगा आहे म्हणून. सुमित्रा म्हणते की बदल ऐश्वर्यामुळे नाही तर बदल तुझ्यामुळे आणि जानकीमुळे झाला. सुमित्रा म्हणते की ऋषिकेश, वाईट वाटून घेऊ नकोस, पण मी जे बोलते ना तेच खरं आहे. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की बोलायला लावलं ना मग ऐकून घेण्याची सुद्धा तयारी ठेव. सुमित्रा म्हणते की जेव्हापासून मला कळलं ना, तुला कळलं की तू माझा सावत्र मुलगा आहे म्हणून, तेव्हापासून जानकीचं वागणं, जानकीचं चालणं, बोलणं सगळं बदललं. तेव्हा आता ऋषिकेश म्हणतो की आई, मला पूर्ण कळालं. मी आता तुला किती जरी जीव तोडून सांगायचा प्रयत्न केला तरी तुला ते कळणार नाही, कारण तुझ्या मनात आणि डोक्यात त्या ऐश्वर्याने एवढं विष पेरलं, मी तुला काय सांगतो ते तुझ्या डोक्यात कळतच नाही आणि शिरतही नाही. ते ऐकून आता सुमित्रा मोठे डोळे करून आता लगेच ऋषिकेशकडे बघू लागते. सुमित्रा म्हणते की तुझं मला कसं कळेल, जे काही कळतंय ना ते फक्त तुला आणि तुझ्या बायकोलाच कळतंय. सुमित्रा म्हणते की मी मूर्ख आहे, मला कुठे काय दिसतं? तर ऋषिकेश म्हणतो की नाहीच दिसत आहे. तर आता ऋषिकेश म्हणतो की आई, जानकीमुळे नानांची अशी अवस्था झाली हे तू आता असा विचार करतेस करीत तरी कसा? एकदा तुझ्या मनाला खरं विचार आणि मग मला सांग. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की मला आता कोणालाच विचारायची गरज नाही. तेव्हा आता सुमित्रा म्हणते की आता हे शुद्धीवर जेव्हा येतील ना तेव्हा तेच सांगतील काय खोटं आणि काय खरं. आणि आता ऋषिकेश बोलू लागतो, तेव्हा आता सुमित्रा म्हणते की बस, हा विषय आता इथेच संपला आणि त्यांच्या औषधाची वेळ संपली, बाजूला हो, असे म्हणत सुमित्रा औषधे घेऊन तेथून निघून जाते. आणि आता इकडे सारंगने ते सगळे बोलणे ऐकलेले असते आणि सारंग विचार करतो की दादा म्हणतोय ते सगळं खरं तर नसेल ना आणि हे सगळं ऐश्वर्यामुळे? नाही नाही, माझा तर विश्वासच बसत नाही. तर आता सारंग म्हणतो की पण का ते शक्य नाही, असं सुद्धा होऊ शकतं, असे म्हणत लक्षात येता सारंग आता पळतच वर निघून जातो. इकडे आता जानकी ही ऐश्वर्याच्या रूममध्ये येते आणि म्हणते की माझी साडी नेसून गारुड्याला भेटायला गेली होती आणि माझ्यावरती नाव घेण्याचा प्रयत्न केला होता ना, आता ही माझी साडी तुझ्या कपाटात मी आईला नेऊन दाखवते आणि मग बघ तुझं पितळ कसं उघडं करते ते.
तेव्हा पटकन आता ऐश्वर्या ती जानकीची साडी घेते आणि पटकन आता ऐश्वर्या ती साडी घेऊन बाहेर येते आणि तिला पेटवून देण्यासाठी काडी पेटवते आणि साडी पेटवताच पटकन आता सुमित्रा ही बाहेर आलेली असते. तेव्हा जानकी म्हणते की आई बघा, ऐश्वर्या साडी पेटवली आणि साडी सगट तिने पुरावे देखील नष्ट केले. तर आता सुमित्रा ते बघून आता सुमित्रासमोर सगळं काही खरं खोटं आलेलं असतं. रागाने सुमित्रा पुढे येऊन आता ऐश्वर्याच्या कानाखाली मारते आणि अखेर खरे सत्य समोर येऊन जानकी हीच खरी तर ऐश्वर्या खोटी सुमित्रासमोर येऊन आता सुमित्राने मोठा न्यायनिवाडा करून ऐश्वर्याच्या कानाखाली मारलेली असते आणि आता ऋषिकेशचे शब्द खरे होऊन सुमित्राचे डोळे उघडलेले असतात. तेव्हा आता नाना शुद्धीवर येताच खरे सत्य समोर येत. जानकी कशी पुन्हा सुमित्राची आवडती सून होते हे बघण्यासाठी आणि घरोघरी मातीच्या चुली मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.